नमस्कार, मी Arvind Patil. पशुपालक मित्रांनो, ह्या दुग्ध व्यवसायामध्ये चारा व्यवस्थापन हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. हे वारंवार गेली चार वर्ष झालं माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला माहिती देत असतो. आज आमच्या शेतामध्ये जवळजवळ दोन एकराचा हा प्लॉट आहे. आता या दोन एकरामध्ये जवळपास एक एकर ॲडव्हान्टा सातशे छप्पन मक्का, म्हणजे ज्याच्यामध्ये एनर्जी आणि थोडंफार प्रोटीन अशा पद्धतीचं या ठिकाणी चाऱ्याचं नियोजन केलं आहे. आणि जवळजवळ एक एकरामध्ये मेगास्वीट नावाची गोड ज्वारी ही आमच्या म्हशींना आणि गायींना चारा यावा, चांगला एनर्जी असणारा चारा यावा अशा पद्धतीचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आता हे हे जे क्षेत्र आहे ह्या क्षेत्रामध्ये जवळजवळ दोन एकराच्या क्षेत्रामध्ये आमच्या डोक्यातला विचार जवळजवळ पन्नास ते साठ टनाच्या वरती हा चारा तयार झाला पाहिजे आणि भविष्यात याच्यामध्ये जवळजवळ सायलेज आम्ही सगळंच करणार आहे असं नियोजन पण या ठिकाणी लावलेलं आहे. आता आपण चारा निवड करत असताना सगळ्यात महत्त्वाचं जनावराचं पोट समजून घ्या. तुम्ही पाळलेल्या गायी, तुम्ही जातीवंत पाळलेल्या म्हशी, एकंदरीत काय दुग्ध व्यवसायामध्ये जातीवंत जनावरांची निवड करायला पाहिजे. मग त्या जनावराचं तुम्ही काय करता, जात बघता, वय बघता, वेत बघता, दात बघता, ते जनावर चालवून देखील बघता आणि लाखो रुपयाचं जनावर ते खरेदी करून आपल्या गोठ्यामध्ये आणून बांधता. त्या जनावराची नॅचरल पद्धतीनं डिलिव्हरी होते, दूध निघतं आणि तुमचा ज्यावेळेला ते दूध डेअरीला जातं त्यावेळेला खरा दूध व्यवसाय तिथून सुरुवात होते. त्या जनावराला लो रोजची लागणारी एनर्जी ही कशातून येणार आहे? तुम्ही दिलेल्या पशुखाद्यातून आणि तुम्ही दिलेल्या त्या चाऱ्यातून. त्याचबरोबर त्या जनावराच्या दुधामध्ये एस एन एफसुद्धा पाहिजे, म्हणजे सॉलिड not fat, म्हणजे जे न्यूट्रिशन आहे हे नेमकं त्या दुधामध्ये जर गेलं तर दुधाचा घट्टपणा, दुधाचा जाडापणा किंवा दुधाचा थिकनेस हे वाढायला मदत होते. त्याचबरोबर शरीराचा विकास होतो. रोज त्या जनावराची एनर्जी जितकी कमी होते तितकं ते जनावर निगेटिव्ह एनर्जी बॅलन्समध्ये जातं. आणि होतं काय, जनावर शांत उभं राहतं, जनावर धार काढल्या काढल्या खाली बसतं, जनावराच्यामध्ये लंगडणे हा प्रकार चालू होतो आणि एकंदरीत त्या जनावराच्या दुधामधून मिनरल्स वाहून गेल्यानंतर आणि व्हिटॅमिन्स वाहून गेल्यानंतर थोडंसं जनावराला अडचण येते. सगळ्यात मोठा स्ट्रोक बसतो तो कुठं, तर आणलेलं जनावर शंभर दिवसाच्या आत ते गाभण जात नाही आणि ह्याला मग कारणं शोधत बसतो. मग महागाचं मिनरल मिक्सचर घाल, त्या कंपन्यांचा आधार घे, ह्या कंपन्यांचा आधार घे, डॉक्टरांचा खर्च वाढतो, सारखे सारखे डॉ गोठ्यात डॉक्टर येतात आणि मग तिथून मग तुम्हाला काहीतरी औषधं लिहून जात देतात आणि मग तुम्ही ते त्याच्यामध्ये खूप प्रचंड पैसा खर्च करतो.
पण आज मेन विषयावरती आपण चर्चा करूया. हे सगळं जर थांबवायचं असेल तर तुम्हाला चांगल्या चाऱ्याची निवड करायला पाहिजे. आता चांगला बेस्ट चारा कुठला आहे? तुम्ही केलेलं चाऱ्याचं नियोजन, याच्यामध्ये हत्ती गवताचं नाव तुम्ही घेता बरोबर आहे, पण ह्या हत्ती गवतामध्ये फार काय प्रोटीन मिळाले तर मिळाले, बाकी शरीरात एनर्जी नाही आहे, त्याच्यामुळं काय सिस्टम चालवण्यापुरतं ते ठीक आहे. पण त्या हत्ती गवताला अशा एका नामवंत कंपनीचं ब्रँडेड चारा जर आपण तयार केला, याच्यामध्ये नाव घेऊया आपण ॲडव्हान्टा सातशे छप्पन मक्का. हा मक्का सांगायला झालं, आता माझं क्षेत्र जे आहे किंवा माझं जे शेत आहे हे म्हणजे मध्यम म्हणजे वर्गातलं आहे. सांगायचं झालं तर याच्यामध्ये दगड पण आहेत आणि माती पण आहे. तर अशा पद्धतीनं आम्ही त्याच्यामध्ये त्याची लागण चालू केलेली आहे. आता मला वाटते ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसाच्या दरम्यान हा चारा आपला जनावराला खायला येईल. अतिशय पौष्टिक वैरणी जर आपण द्यायच्या झाल्या तर तुम्हाला पहिला काम करावं लागेल, मक्याला प्राधान्य द्यावं लागेल. कारण हा मका जर वेळच्या वेळी स्टेजवरती जर आपण कापण म्हणजे कापणी केली तर चांगली एनर्जी मिळेल, कारण याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स मिळणार आहेत आपल्या जनावराला. आणि हा मुळातच पिष्टमय पदार्थ असल्यामुळं हे जनावराला खाद्यामधून किंवा चाऱ्यामधून जर अशा वैरणी जर दिल्या तर शरीरामध्ये एनर्जी लेवल चांगली राहते, जनावर खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी दूध देतं. आता आम्ही लागण करत असताना काय केलं, पहिला शेताची नांगरट करून गेली घेतली, त्यानंतर आम्ही रोटरने त्याचे बारीक बारीक दगडखडे जे काय असतील ते सगळं व्यवस्थित बारीक करून घेतलं. त्यानंतर आता ही सऱ्या सरीची जर साईज बघितली तर आम्ही अडीच फुटानं सरी सोडलेलं आहे आणि काल दिवसभर आम्ही या ठिकाणी थांबून हे सगळं पाणी लावून घेतलं. आता पाणी जिथपर्यंत वरती पोचलंय त्याचा अंदाज घेतला आणि दुसऱ्या दिवशी जवळजवळ सात ते आठ कामगार सांगून आम्ही मक्याची लागण चालू केलेली आहे. आता काल पाणी सोडलं, आज पेरणी चालू आहे. आता पेरणीची पद्धत जी आहे तुम्ही आम्ही माणसाच्या सहाय्यानं क म्हणजे टोकून घेतो. ज्यावेळेला तुम्ही पेरणी करणार आहे त्यावेळेला तुम्ही जे मक्याचं बियाणं आहे तो एकच दाणा वापरायचा आहे. दोन दाण्याच्या मधले अंदाजे वीतभर अंतर असावं आणि समोरासमोर म्हणजे अजिबात टोकणायचं नाही, झिगझॅग पद्धतीनं क्रॉसवरती टोकणं जायचं आहे, जेणेकरून हवा खेळती राहील आणि त्याची स्टंप मोठी राहील. आता त्याची जी पद्धत आहे टोकायची ती पो पद्धत जर असं तुम्ही बघितलं की तुम्हाला समजून येईल. जातेवेळी एक बाजू घेऊन आलेत आणि त्या सरीत थांबून परत दुसरी बाजू ते घेऊन आलेत. आता हे सगळी टोकणं झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, अठ्ठेचाळीस तासाच्या आत आम्ही त्याच्यामध्ये ॲट्रेझिन तणनाशकाची आता फवारणी करायची आहे. पशुपालक मित्रांनो, ज्या वेळेला चारा उगून येतो म्हणजे मक्याचं बियाणं उगून आलं तर सातव्या दिवशी क्लोरो आणि सायफर याचं मिश्रण म्हणजे तुम्ही जे औषध आहे ते तुम्ही त्याच्यावरती पहिली फवारणी करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर सोळा ते सतराव्या दिवशी इमॅमॅक्टिन बेन्झॉइट त्याच्यावरती आणि त्याच्या प्लस क्लोरो हे दोन्ही कॉम्बिनेशन करून सोळा सतराव्या दिवशी त्याची दुसरी फवारणी करायची आहे. आणि अशा पद्धतीनं जर तुम्ही खोडकिडीचं जर नियंत्रणाखाली जर आणली तर शंभर टक्के आपल्याला चांगलं ॲव्हरेज मिळतं. ॲडव्हान्टा सातशे छप्पन या मक्याच्या चाऱ्याबरोबरच जर अजून एनर्जी जर देणारा चारा कुठला असेल, भरपूर फायबर कंटेंट देणारा जर कुठला चारा असेल तर त्याचं आवर्जून नाव घ्यावं लागेल. गेली पाच वर्ष झालं महाराष्ट्रातला शेतकरी आपला प्रत्येक शेतकरी करत आहे, तो म्हणजे चारा कुठला असेल तर तो मेगास्वीट. आता मेगास्वीट ही गोड ज्वारी आहे, सुधारित गोड ज्वारी आहे. मक्यासारखंच याला काय करायचं आहे, शेताची नांगरट आली, त्याचं ढेकळ फोडणं आलं, त्याचबरोबर मी तुम्हाला दाखवलं की या दोन सरीतलं अंतर जे आहे ते अडीच फुटाचं आलं. आता सेम टू सेम तीच पद्धत आहे, फक्त काय करायचं आहे, मक्याला बियाणं एक वापरायचं आहे आणि मेगास्वीट नावाची जी ज्वारी आहे याचे दोन दाणे वापरायचे आहेत. ते सुद्धा काय करायचं आहे, एक वीतभर अंतरावरच लावायचं आहे आणि लावत असताना तुम्ही दोन दाण्याचा वापर करायचा आहे, तीन चार दाणे अजिबात टाकू नका. जेवढे दाणे कमी तेवढे त्याची स्टंप चांगली होणार आहे आणि त्याचं ॲव्हरेज देखील चांगलं मिळणार आहे. आता तुम्ही म्हणाल मक्यासारखंच त्याला फवारणी काय, अगदी बरोबर आहे. मेगास्वीट नावाची गोड ज्वारीची पेरणी झाल्यानंतर तुम्ही त्याच्यावर अठ्ठेचाळीस तासाच्या आत ॲट्रॅझिनसारखी तणनाशकाची एक फवारणी करून घ्या. त्याचबरोबर जसं क्लोरो आणि सायफर जसं मिक्स करून तुम्ही मारायला सांगितलं, मक्याला जसं सांगितलं होतं त्याच पद्धतीनं तुम्ही मेगास्वीट नावाच्या गोड ज्वारीवर सातव्या दिवशी त्याची फवारणी करायची आहे. त्याचबरोबर इमेमॅक्टिन बेन्झॉईट आणि क्लोरो हे दोन्ही मिक्स करून त्याची दुसरी फवारणी ही सोळा ते सतराव्या दिवशी खोडकीड होऊ नये यासाठी ती फवारणी करायची आहे. तर अशा पद्धतीनं मी माझ्या जनावरांच्यासाठी अशा पद्धतीची एनर्जी देणारी, भरपूर फायबर कंटेंट देणारी, चोथा शुष्क पदार्थ देणारी आणि पुरवठा येणारी, सायलेजसाठी किंवा हिरवा चारा म्हणून उपयोगासाठी, भरपूर दूध उत्पादनासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं उत्कृष्ट गुणवत्तेचं एस एन एफ आणि फॅट मिळवण्यासाठी. एकंदरीत काय, हे मला न्यूट्रिशन हा शब्द का समजला तर मी बाय प्रोडक्ट करतो. उपपदार्थामध्ये ज्या स्निग्ध पदार्थांची आणि ज्या एस एन एफची गरज वाटते ती मला ह्या चाऱ्यापासून मिळायला लागले, म्हणून मी वर्षभर त्या जनावरांना असा बदल बदल चाऱ्यामध्ये करून मी देत असतो आणि मी हे प्रयोग करत असतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता रब्बी हंगामामध्ये जर चारा कुठला करायचा असेल तर गोंधळून जाऊ नका. तुमच्या गोठ्यातल्या जनावरांना शंभर टक्के खात्रीपूर्वक गोड ज्वारी म्हणजे मेघास्वीट आणि मका ॲडव्हान्टा सातशे छप्पन ह्या पद्धतीनं तुम्हाला चाऱ्याचं नियोजन करायचं आहे. धन्यवाद.